प्रभाग क्रमांक बारा ड मधून उमेदवार ॲड किरण सिद्धार्थ जाधव यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला होता. तसेच वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हा अर्ज दाखल करण्यात आले होते. तसेच ॲड किरण सिद्धार्थ जाधव यांनी बोलताना सांगितले की मी उभा आहे नागरिकांच्या विकासकामासाठी.
आज
हाँ हाँ बोलो. अब तुम इधर से आओ ना, इतना जगह है तो.
आणि निवडणूक तुम्ही कशा प्रकारे लढवणार, काय सांगा?
आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे आमचे अध्यक्ष प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांनी आमच्यावरती विश्वास दाखवून आज त्यांच्या पक्षातून लढण्यासाठी पॅनल क्रमांक बारा ड मधून मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. निश्चित माझ्या माझ्यासोबत माझ्या पॅनल क्रमांक बाराची जनता ही खंबीरपणे उभी आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्याच अ, अ, सांगण्यानुसार आम्ही आज उमेदवारी अर्ज भरण्यात आहे आणि नक्कीच आमचा विजय आहे.
अ,
यंदाची निवडणूक आम अ, आमच्या वार्डामध्ये आज एवढ्या वर्षापासून अ, अ, झोपडपट्टी पुनर्वसन ही योजना आलेलीच नाहीये. कोणालाच आजपर्यंत सनदी दिलेल्या नाहीये. त्यात विकासाच्या कामामागे फक्त ठेकेदारांचे प- पोट भरण्याचं काम करण्यात आलेलं आहे. ही व्यवस्था आणि त्याचप्रमाणे शिक्षणाचा सर्वात जास्त जोर आमच्या वार्डामध्ये व उल्हासनगर वासियांसाठी कशा प्रकारे आणता येईल या संदर्भात मी सगळ्यात जास्त प्रयत्न करणार आहे.
Okay sir, thank you.
किरण.
बाकी भेजा.